नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. सरकारने मर्यादा ओलांडली तर मराठे बरोबर कार्यक्रम करतील, मनोज जरांगे पाटलांचा इशारा. महाविकास आघाडीच्या तीन चाकी रिक्षाचे टायर पंक्चर, अमित शहांचा हल्लाबोल. शरद पवारांनी 50 वर्षात काय केलं, थेट हिशोबच मागितला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा ईमेल हॅक, हॅकर्सनी थेट राज्यपालांना मेल पाठवून केली आमदारांवर कारवाई करण्याची मागणी. जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी स्वतः उद्धव ठाकरे मैदानात, शरद पवारांशी चर्चा करण्यासाठी सिल्वर ओकवर दाखल. मुंबईत काँग्रेस कोर कमिटीची बैठक, प्रमुख नेते उपस्थित, उमेदवारांची नावे निश्चित करून दिल्लीत हायकमांडकडे पाठवणार. ठाकरे फडणवीस कुटुंबातील राजकीय वैर संपणार. रश्मी ठाकरे आणि अमृता फडणवीस यांचा गुजरातच्या जामनगरपर्यंत एकत्र प्रवास. सुप्रिया सुळेंच्या वक्तव्याने पुन्हा गोंधळ. आगामी काळात राज्याच्या राजकारणात आणि काही नवे बदल दिसून येतील का? टीएमसी नेत्याचे राम मंदिराबद्दल वादग्रस्त विधान, म्हटले अपवित्र स्थळ, भाजपने साधला निशाणा. आणि प्रताप पाटील चिखलीकरांचा पत्ता कट, भास्कर खतगावकर यांच्या सुनेला बीजेपीची खासदारकीची उमेदवारी, अमित शहांची घेतली भेट. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे सध्या बीड जिल्हा दौऱ्यावर असून त्यांनी आज बीड येथे पत्रकार परिषद घेतली. यावेळी बोलताना ते म्हणाले की सत्तेत मी काटा आहे, मला कधीही अटक होण्याची शक्यता असून त्याबाबत अहवाल देखील तयार झाला आहे. तर न टिकणारे 10% आरक्षण मराठ्यांना देण्यात आले आहे, त्यासाठीच आमच्यावर गुन्हे दाखल करणे सुरू आहेत. सरकारने आमची फसवणूक केली असून आगामी लोकसभा निवडणुकीत प्रत्येक मतदारसंघात मराठा समाजाचे उमेदवार उभे करण्यासाठी तयारी सुरू असल्याच्या प्रश्नाला उत्तर देताना जरांगे पाटील म्हणाले की मराठ्यांनी सत्ताधाऱ्यांना आडवे करण्यासाठीच हा निर्णय घेतला आहे. समाजाचा निर्णय हा अंतिम निर्णय राहील. लोकसभेला जेवढे उमेदवार उभे राहतील तो त्यांचा अधिकार आहे. त्याचबरोबर पुढे बोलताना जरांगे पाटील म्हणाले की आमचेच काही आमदार माझी माहिती सरकारपर्यंत पुरवत आहेत. आज त्यांची नावे मी घेणार नाही, परंतु असे 36 आमदार आहेत. सत्ता आणि मराठ्यातला मी काटा आहे म्हणून मला बाजूला सारण्याचा प्रयत्न सुरू असल्याचेही ते यावेळी म्हणाले.
सरकारनं त्या मागण्या पूर्ण केलेल्या नाहीत, म्हणून पुन्हा एकदा सरकारची जी मराठा समाजावरती दडपशाही आणि दहशत चालली, सत्तेचा गैरवापर करून, ती थांबली पाहिजे म्हणून कायदेशीर मार्गाने आम्ही आंदोलन आता सुरू करावं की काय? जर सरकार जाणून बुजून जे निजामशाहीनं आणि इंग्रजांना केलं नव्हतं त्यापेक्षा जास्त सत्तेचा गैरवापर गोरगरीब मराठ्यावरती करायला लागला. बघतोय आम्ही किती दिवस अन्याय करतात, परंतु आमची मराठा समाजाची जी मागणी ओबीसीतून आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी याशिवाय आम्ही आता हटायला तयार.
तर या संदर्भात आपण दौरे करतायत, अनेक ठिकाणी लोकांना भेटतायत, काय लोकांच्या भावना आहेत? कारण यापूर्वीचं आंदोलन वेगळं होतं, आता यापुढचं रणनीती काय असणार?
आता तर पहिल्यापेक्षा भावना वेगळ्या आहे. ते जसं जसं.
आज दिनांक 5 मार्च मंगळवार रोजी केज शहरात नातवानेच आजोबाचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली. केज शहरातील कानडी रोडवर असलेल्या सिद्धिविनायक गणेश मंदिरात आज सकाळी केज येथील रहिवासी गिरधारी किसनलाल शिल्लक वय 60 वर्षे हे मंदिरात देवदर्शनासाठी गेले असता ते देवदर्शन करून मंदिराच्या बाहेर येत असताना मंदिराच्या बाजूला दबा धरून बसलेला त्यांच्या पुतण्याचा 25 वर्षीय वयाचा मुलगा व नात्याने त्यांचा चुलत नातू रोहित रतन शिल्लक राहणार केज याने मंदिराच्या जवळ असलेल्या आडबाजूला त्यांना ओढत नेऊन धारदार शस्त्राने त्यांच्या डोक्यात व मानेवर एकूण 13 असे सपासप वार केले. यात गिरधारी किसनलाल शिल्लक यांची डोक्याची कवटी फुटून मानेच्या शिरा तुटल्या, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. आरोपीने स्वतःच पोलीस ठाण्यात हजर होत सदरील खुनाची माहिती दिली. माहिती मिळताच केज पोलीस घटनास्थळी हजर झाले व मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात पाठवून दिला. दरम्यान मयत गिरधारी किसनलाल शिल्लक व रामनिवास गिरधारी शिल्लक या दोघा भावांची केज येथे बीड रोड लगतच्या धान्याच्या सरकारी गोडाऊनजवळ मुख्य रस्त्यालगत जागा असून याच जागेच्या वादातून हा खून झाल्याचा संशय आहे. बीड शहरातील तुळजाई चौकात मंगळवार दिनांक 5 मार्च रोजी सकाळी एक तरुण कमरेला गावठी कट्टा लावून फिरत असताना स्थानिक गुन्हे शाखा बीडच्या टीमने त्याला सापळा रचून पकडले. राहुल प्रकाश तुपे वय 27 वर्षे राहणार शिरापूर तालुका शिरूर हल्ली मुक्काम बीड असे पकडलेल्या आरोपीचे नाव आहे. तो कमरेला गावठी कट्टा लावून शहरात फिरत होता. ही माहिती स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना मिळाली. त्यांनी लगेच राहुलचा शोध घेणे सुरू केले. राहुल हा तुळजाई चौकात असल्याचे समजताच LCBच्या पथकाने सापळा लावला आणि तो दिसताच त्याला ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला गावठी कट्टा आढळून आला. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार मनोज वाघ, प्रसाद कदम, पोलीस नायक विकास वाघमारे, सोमनाथ गायकवाड, सचिन आंधळे, विकी सुरवसे, नारायण कोरडे, चालक सुनील राठोड, सर्व स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी केली.
बीड तालुक्यातील नेकनूर आणि लिंबागणेश येथील दोन वेगवेगळ्या अपघातात दोघा जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. पहिल्या घटनेत नेकनूर येथील शेख अकबर शेख वजीर वय 75 वर्षे राहणार शाहबाज कॉलनी नेकनूर हे दिनांक 2 मार्च रोजी राहत्या घरासमोर उभे असताना त्यांना स्कूटीने धडक दिली. यामध्ये ते जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी बीड जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता आज सकाळी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तर दुसऱ्या घटनेत लिंबागणेश येथील अशोक सुदाम तागड वय 28 वर्षे हे काल रात्री लिंबागणेश पाटोदा रोडने जात असताना त्यांच्या मोटारसायकलला ट्रॅक्टरने जोराची धडक दिली. यामध्ये ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना बीडच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र आज पहाटे उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाला. बीड तालुक्यातील साक्षाळ पिंपरी येथे चोरट्यांनी रात्री धुमाकूळ घालत तब्बल एकाच रात्रीत 6 दुकानात चोऱ्या करून नगदी रकमेसह इतर साहित्य चोरून नेले. साक्षाळ पिंपरी येथील Jai Bhavani general stores, Saraswati traders, Krishna medical, Nagad Narayan hardware, Laldatt medical व सुनील बाबूराव बेद्रे यांच्या दुकानात रात्री चोरीच्या घटना घडल्या. यामध्ये चोरट्याने नलावडे यांच्या दुकानातील 1,500, सपकाळ यांच्या दुकानातील काही रक्कम व इतर दुकानदारांच्या गल्ल्यातील पैसे व इतर साहित्य चोरून नेले. एकाच रात्री 6 दुकानात चोरीच्या घटना घडल्याने साक्षाळ पिंपरी येथील व्यापाऱ्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान आज सकाळी बीड ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.